श्री स्वामी समर्थ. आज दिवसाची सुरुवात आपण तुळशीला कच्चे दूध वाहून, त्यानंतर पाणी, हळदी कुंकू वाहून छान अशी पूजा करून घेतली. तुळशीची पूजा केल्यावर मन अगदी शांत होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. नंतर उंबरठ्याला हळदीचे लेपन करून उंबरठ्याचीही पूजा करून घेतली. घराच्या उंबरठ्यावर नतमस्तक होताना मनात एक भावना असते, स्वामी या घरात सदैव सुखसमाधान आणि शांती नांदू दे. दारासमोर छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. नंतर स्वामींच्या पवित्र असा अभिषेक केला.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
पाणी दूध अर्पण करताना आपली चिंता, दुःख आणि काळजी स्वामींच्या चरणी आपोआप वाहून जाते. स्वामींचा अभिषेक मनाला पवित्र करतो. आणि हे पाणी, दूध, पंचामृत हे फक्त द्रव्य नसून ते आपल्या अहंकाराची, दुःखाची आणि नकारात्मकतेचे थर स्वामींच्या चरणी वाहून येतात. ज्यावेळी आपण स्वामींवर अभिषेक करतो तेव्हा स्वामी आपल्या मनावरही कृपेचा अभिषेक करतात.
श्री स्वामी समर्थ.
मन शांत होते, विचार शुद्ध होतात आणि आयुष्याला एक नवीन दिशा मिळते. सेवा करताना काही मागू नका, फक्त एकच भावना ठेवा, स्वामी मला तुमच्याजवळ पूर्ण विश्वास आहे. कारण जिथे विश्वास असतो तिथे भीती टिकत नाही, जिथे गुरुभक्ती असते तिथे अडचणी टिकत नाही. स्वामी म्हणतात, जो माझ्या चरणी नतमस्तक होतो त्याची काळजी घेणं ही माझी जबाबदारी आहे. आज गुरुवारी थोडा वेळ काढा, मन शांत ठेवा आणि स्वामींचे नाव घ्या आणि आपल्या मनातले सगळं स्वामींना सांगा. ते ऐकतात, ते समजून घेतात आणि योग्य वेळ येताच उत्तरही देतात.
कटाक्ष रक्षक त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुग स्वामी धारक पाही माम.
स्वामींची सेवा म्हणजे फक्त अभिषेक नाही तर सत्य, संयम, श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग आहे. नंतर रोजची नित्यसेवा करून, स्वामींचा जप करून मी स्वामींच्या मठाला जायला निघाली. वाटेत स्वामींसाठी फुलांची खरेदी केली. प्रत्येक फुलात असते भक्तीची भावना आणि सेवाभावाचा सुगंध. फूल अर्पण करून घेताना, स्वामींचे दर्शन घेताना डोळे भरून येतात, कारण समोर असतात आपल्या सगळ्या प्रश्नांची एकच उत्तर, स्वामी, श्री स्वामी समर्थ. मग देवीचे दर्शन. मातेसमोर उभं राहताना मनात शब्द नसतात, फक्त भावना असतात, शक्ती, धैर्य आणि आशीर्वादाची.
हे पनवेल येथील स्वामींचा मठ आहे. आणि शेवटी गाईला आमचा ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.